आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोथळीच्या सभागृहात साकारली भव्य जंबूद्वीप रांगोळी. वीर सेवा दलाच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्त आयोजन. शिरोळ तालुक्यातील कोथळी येथील सभागृहात वीर सेवा दलाच्या वतीनं भव्य अशी जंबूद्वीप रांगोळी साकारण्यात आली आहे. 30 बाय 30 फूट आकारातील ही भव्य रांगोळी वीर सेवा दलाच्या वर्धापन दिनानिमित्त साकारण्यात आली आहे. 30 बाय 30 फूट आकारातील ही भव्य रांगोळी वीर सेवा दलाच्या वर्धापन दिनानिमित्त साकारण्यात आली आहे. मंडळाच्या अनेक महिला कार्यकर्त्यांनी तब्बल 6 दिवस अहोरात्र जागून ही रांगोळी साकारली आहे. 7 प्रकारचे रंग आणि 100 किलो रांगोळीचा वापर करून ही रांगोळी साकारून मंडळाने भगवान महावीरांचा इतिहास जनतेसमोर उभा केला आहे. रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी 5 दिवस खुली ठेवण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी कोथळीहून मोहन जमादार.
आज वीर सेवादल शाखा कोथळीचं 36वं वर्धापन दिनानिमित्त दादाभाऊ चौगुले या सांस्कृतिक हॉलमध्ये हे सुमेरू पर्वत तुमच्यासमोर दिसत आहे. हे जंबूद्वीपचं रांगोळी आम्ही इथं रेखाटलेलं आहे. हे भगवान महावीरांनी जे आम्हाला त्यांना जे ज्ञान झालं ते त्यांच्या शिष्यांना त्यांनी सांगितलं, त्याच पद्धतीने ते त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या शिष्यांना, असं त्याचं खाली खाली येत ते ग्रंथामध्ये रूपांतर झालं. आणि ग्रंथामधनं जे आत्ता शिल्लक आहे, जे भगवान महावीरांना ज्ञान झालं होतं त्यातलं अनंतावा भाग जे आहे ते आम्ही इथं सगळ्यांना समजावं म्हणून इथं ह्याचं जंबूद्वीप इथं रांगोळीचं रेखाटलेलं आहे. हे जंबूद्वीप म्हणजे जैन भूगोलमधलं एक अनंतावा भाग इथं आहे. त्या जंबूद्वीपमध्ये आम्ही इथं भारत नकाशा दिसत आहे, इथं आपण राहतोय तर आपल्याला वाटतं की आपलं हे एवढंच एरिया आहे, पण जैन भूगोल असं सांगतंय की हे किती मोठं एरिया आहे. हे त्यामध्ये मध्ये सुदर्शन मेरू आहे, त्यानंतर मधलं ते येतं ते विदेह क्षेत्र येते, त्यानंतर एक पर्वत येतं आहे, परत क्षेत्र येतं आहे, परत एक पर्वत येतं आहे, परत क्षेत्र आणि परत पर्वत क्षेत्र, असं हे क्षेत्र आणि पर्वत आहे. या दोन्ही क्षेत्राच्या मध्ये नदी गेलेली आहे. हे रेखाटत असताना 6 जण लागोपाठ 19 तास आम्ही हे रांगोळी रेखाटलो. या रांगोळी काढण्यासाठी आम्हाला कमीत कमी 100 किलोच्या पुढं रांगोळी आम्हाला हे लागलेलं आहे.
किती कलर वापरले त्या रांगोळीमध्ये?
या कलरमध्ये 6 कलर वापरलेला आहे आणि 6मध्ये आणि परत दोन्ही दोन्ही असं मिक्स करून परत कलर त्यात वापरलेला आहे.
तुमच्यासह किती जणांचा सहभाग होता या रांगोळीमध्ये?
यामध्ये ज्यावेळी रांगोळी आम्ही सुरुवात केलं त्या ह्या रांगोळी सुरुवात करण्यासाठी 4 दिवस ह्या जंबूद्वीपची माहिती आम्ही शास्त्रामध्ये काढलो. त्याचबरोबर आम्हाला आमचे गुरु आदरणीय दादा वसंत रायगोंडा पाटील दादा व बालब्रह्मचारी वकील भैया पारा वकील भैया दानोळी हे आम्हाला ह्यात जास्तीत जास्त याचं ज्ञान दिलं आणि ते ज्ञान आम्हाला जितकं समजलं ते यात आम्ही रांगोळीत दर्शवत आहे.
किती बाय कितीची रांगोळी आहे ती?
ही रांगोळी 30 फूट बाय 30 फूट 900 स्क्वेअर फूटमध्ये साकारलेलं आहे.